जय शिवराय भावांनो, मी एक महाराष्ट्र सैनिक. आज आपण लई दिवसातून व्हिडिओ बनवतोय, लई दिवसातून, कारण माझा ॲक्सिडेंट झाला त्यामुळे व्हिडिओ बनवू शकलो नाही. आता आपण ह्या चॅनलवर रेग्युलर व्हिडिओ बनवणार आहे, रेग्युलर. आणि ह्या या दरम्यान खूप मोठ्या गोष्टी घडल्या, खूप मोठमोठ्या गोष्टी घडल्या. राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र आले, अत्यंत महत्त्वाची गोष्ट घडली. राजकीयदृष्ट्या एकत्र जरी आले नसले तरी वीस वर्षातून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एका मंचावर आले. खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि ते पण मराठीसाठी आले. मराठी भाषा काय करू शकते, मराठी भाषा काय करू शकते ते याच्यातून कळालं. इतिहासात पहिल्यांदा, इतिहास वीस वर्षात पहिल्यांदा ही घटना घडली. राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र. आता राजकीयदृष्ट्या तर येणारच आहे, लवकरच येतील. राजसाहेब आपल्याला सांगतील, राजसाहेब सांगतील त्या आदेशाने आपल्याला जायचं आहे. राजसाहेब सांगतील तो आदेश आपला. भाजपसोबत जाऊ, शिंदेसोबत जाऊ किंवा उद्धव ठाकरेंसोबत जाऊ, राजसाहेबांचा आदेश आपला आदेश. खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. रा राजसाहेब उद्धव साहेबांसोबत जाणार आहे, मला बी वाटतंय गेले पाहिजे. भाजपसोबत नाही जागे जाणार. मराठीसाठी शिवसेना आणि मनसे एक होणार आणि महानगरपालिकेच्या निवडून निवडणुकीत आपल्याला मनसेला मतदान, मनसे आणि शिवसेनेला मतदान द्यायचं आहे, कारण युती होणार आहे, मला माहिती आहे. आणि नाही झाली तरी मनसेला मतदान द्यायचं आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ह्या हाताचा थोडा ॲक्सिडेंट झाला होता त्यामुळे हा हात सध्या वळत नाही आहे, पण या चॅनलला आपण सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. आणि इथून पुढे आपला हा रोज व्हिडिओ जा जाणार आहे, ही तुम्हाला माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. धन्यवाद. इथेच थांबतो. जय महाराष्ट्र, जय मनसे.